बघा, जर ए बराबर 12/13 आणि बी बराबर 13/12 व सी बराबर 2 असेल तर सी बराबर कंसामध्ये ए अधिक बी च मूल्य किंमत किती असा? प्रश्न लेकरांनो, प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, लगेच सापडतो. तुम्ही जे प्रश्न विचारता त्यातील बहुतेक सर्वच प्रश्न हे ऑलरेडी अपलोड आहेत, तुमच्या अगोदरच्या परीक्षार्थ्यांना ते विचारलेले असतात. जे प्रश्न नाही सापडत बिनधास्त विचारा. इथं प्रश्न विचारला का बाबा सी आणि कंसामध्ये ए अधिक बी बराबर किती, एक प्रकारे बहुपदी या घटकावर आधारित हा प्रश्न म्हणता येईल. प्रश्नामध्ये विचारलं सी आणि कंसामध्ये ए अधिक बी बराबर किती, मग पहिल्यांदा ए अधिक बी ची वाटल्यास इथं मांडतो. प्रथमतः ए अधिक बी ची किंमत काढू. आम्हाला ए बराबर 12/13 माहिती आहे, मग ए म्हणजे 12/13 मांडा, बी बराबर 13/12. ओके, ए चं मूल्य 12/13, बी चं 13/12. हे दोन अपूर्णांक, अपूर्णांकाची बेरीज, छेद समान करू. इथं छेद विभिन्न आहेत, लक्षात घ्या. मग छेद कसे करायचे समान? या छेदाने या अंशाला गुणा, 12 गुणिला 12 अर्थात 12चा वर्ग 144, 13 गुणिला 13 अर्थात 13चा वर्ग 169. छेदस्थानी असते छेदा छेदाचा गुणाकार, म्हणजे या 12 ने 13ला गुणा म्हणजे 12 3 36, 3 12 1 12 आणि 3 15. हे मूल्य प्राप्त होते कशाचं हो? ए अधिक बी चा. आता अंशामधली बेरीज करायची राहिली. 9 4 13 3 हाताला 1, 7 4 11 1 हाताला 1, 2 आणि 1 3, 313 156. हे जे मूल्य प्राप्त झालं हे मूल्य आहे लेकरांनो ए अधिक बी चं. गणिताला सोपं कसं करायचं? आता प्रश्न विचारला का सी कंसामध्ये ए अधिक बी बराबर किती बाबा? आता या सी चं मूल्य 2 आहे आणि हे सी कंसाला गुणिला आहे म्हणून हे 2. आता कंसामध्ये ए अधिक बी म्हणजे काय? हे ए अधिक बी चं मूल्य कोणतं? 313 आणि छेदस्थानी 156.
लक्षात तुमच्या? आता हे दोन कंसातील पदाला गुणिला, मात्र कोणत्या अंशातल्या का छेदातल्या हा एक प्रश्न इथं पडते म्हणून सांगतो आगाऊच. कोणती संख्या, कोणताच पद किंवा अंक एकटा नसतो, त्याच्या छेदस्थानी एक हा असतो. या गोष्टीचा विचार करता इथं दोन अपूर्णांक तयार होतात. अपूर्णांकाचा गुणाकार हा अंशा अंशाचा छेदाछेदाचा होत असतो, म्हणून हे दोन फक्त 313 ला गुणिला, 156 ला नाहीत, लक्षात घ्या. म्हणून 2 गुणिला 313 म्हणजे 3 दोन्ही 626 होईल का? हो, म्हणजे 626 छेदस्थानी 156 एक 156. तुमच्या लक्षात आलं असेल ही गोष्टी. ह्या गोष्टी अशा काही आम्ही टिपून घेतल्या पाहिजे, पक्क्या स्मरणात ठेवल्या पाहिजे, लक्ष द्या. 2 गुणिला 313 626 आणि 1 गुणिला 156 म्हणजे 156. आता याला संक्षिप्त करायचं म्हणजे 2 भाग द्या. इथं 2 गुणिला 313 626 आणि 2 गुणिला 78 म्हणजे 156. बे आठी 16 7 4 1, बे साती 14 1 15. म्हणजे हे तुमच्या प्रश्नाचं काय असणार लेकरांनो उत्तर विचारल्या सी बराबर कंसामध्ये ए अधिक बी बराबर किती, त्याचं उत्तर 313 छेदस्थानी 78. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर खरंच कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी याच्यासाठी दाबा की मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांना पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावं ही माऊलीची तळमळ म्हणून वाघसर निमित्त, म्हणून हा वाघसरांचा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप. लेकरांनो, ग्रुपमध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं आणि मुली आहेत आणि हे सगळं संघटन करण्यापाठीमागचा उद्देश असा का विविध जिल्ह्यातील मुलं ग्रुपमध्ये संघटित झाले म्हणजे विविध प्रश्नपत्रिकातील विविध प्रश्नांचा सराव करता येईल आणि तो साकल्यानं संकलितरित्या केलेला सराव तुमच्या अंगामध्ये सर्वंकष अशी योग्यता यशासाठी लागणारी पात्रता निर्माण करण्यास कारणीभूत ठरेल. हा माझा उदात्त हेतू, या हेतून हा ग्रुप तयार केला आणि त्याचा परिणाम प्रत्येक भरतीमध्ये लेकरं भरघोस मार्कानं गुणानं यशस्वी होत आहेत. लक्ष द्या, तुम्ही सुद्धा ग्रुपमध्ये सहभागी व्हा. फायदे, दररोज असंख्य प्रश्न अभ्यासता येतील. दररोजच्या सरावामुळे गणिताची भीती अजिबात राहणार नाही. आत्मविश्वास बळावेल, आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही सहज यशाचे हकदार बनाल. हा अनुभव गेल्या कित्येक दिवसांपासून आम्ही अनुभवतोय. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. ओके.
बहुपदी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.